म्हाडाचं घर आता लगेच विकण्याची मुभा मिळण्याची शक्यता आहे. म्हाडाच्या घराचा ताबा मिळाल्यापासून पुढील 5 वर्ष हे घर लाभार्थ्याला विकता येत नाही. मात्र यापुढे म्हाडाच्या सोडतीतील घराचा ताबा मिळाल्यानंतर ते केव्हाही विकण्याची मुभा विजेत्यांना, गाळेधारकांना मिळण्याची शक्यता आहे. 5 वर्ष घर न विकण्याची अट लवकरच काढून टाकली जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं म्हाडाकडून हालचाली सुरू आहेत. यासंबंधीचा प्रस्ताव तयार करून तो लवकरच म्हाडा प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये मान्यतेसाठी ठेवण्यात येणार. म्हाडाचं घर आता लगेच विकण्याची मुभा मिळण्याची शक्यता आहे. म्हाडाच्या घराचा ताबा मिळाल्यापासून पुढील 5 वर्ष हे घर लाभार्थ्याला विकता येत नाही. मात्र यापुढे म्हाडाच्या सोडतीतील घराचा ताबा मिळाल्यानंतर ते केव्हाही विकण्याची मुभा विजेत्यांना, गाळेधारकांना मिळण्याची शक्यता आहे. 5 वर्ष घर न विकण्याची अट लवकरच काढून टाकली जाण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं म्हाडाकडून हालचाली सुरू आहेत. यासंबंधीचा प्रस्ताव तयार करून तो लवकरच म्हाडा प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये मान्यतेसाठी ठेवण्यात येणार आहे. हा प्रस्ताव मान्य झाल्यास म्हाडाची घरं घेऊन ती तत्काळ विकली जातील आणि त्यामुळेच गरजूंना घरं देण्याच्या म्हाडाच्या मूळ उद्दिष्टाला हरताळ फासला जाण्याची शक्यता आहे.
Zee 24 Taas.